अभिलाल दादा देवरेकडून जाहीर प्रार्थना. या महाराष्ट्रामध्ये लायकी नसलेल्या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांना मतदान केल्याच महाराष्ट्राचं नुकसान झालं आहे. कारण माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, तरुण लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींना खोट्या आश्वासना देऊन आणि मशीनमध्ये गडबड करून या महाराष्ट्राची वाट लावली. या महाराष्ट्रातील गोरगरीब जनता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, लोकसभा, विधानसभाच्या वेळेस या लायकी नसलेल्या देवेंद्र फडणवीसांना, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना त्यांची अवकात दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. कारण मी सोळा दिवस अन्नत्याग आणि तीन दिवस धरणे आंदोलन असे एकोणावीस दिवस बलिदान देऊन सुद्धा माझ्या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेच्या तरुण मुलांना अकरा महिने प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार देऊ शकत नाही, म्हणून या देवेंद्र फडणवीसांचा जाहीर निषेध करतो, या एकनाथ शिंदेचा जाहीर निषेध करतो, अजित पवारांचा जाहीर निषेध करतो, नरेंद्र मोदींचा सुद्धा जाहीर निषेध करतो. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझ्या लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींना सर्व धर्म समभाव, गोरगरिबांच्या मुलांना रोजगार हमीची देण्याचे वचन देणारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि मंगल प्रभांचा निषेध करतो. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दहा लाख तरुणांना रोजगार देतो, त्याच आस्थापनावर परमानंट नोकरी देतो. सहा हजार, आठ हजार, दहा हजार पगार देणारे देशातला पहिला राज्य म्हणून महाराष्ट्र आहे असं म्हणणारे एकनाथ शिंदेचा जाहीर निषेध. जे आस्थापना परमानंट नोकरी देईल त्यांना एका वर्षापर्यंत राज्य शासनाच्या माध्यमातून दहा हजार पर्यंत पगार देतो. त्यांनी चांगलं काम केलं तर त्याच आस्थापनावर त्यांना परमानंट नोकरी मिळेल अशा म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा अभिलाल दादा करण्यात जाहीर निषेध. अकरा महिने वर्ग शिक्षक म्हणून अभिलाल देवरेने जिल्हा परिषद शाळेत काम केलं. माझ्या सोबत दहा लाखांपैकी एक लाख चौतीस हजार तरुणांनी, माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भाऊंनी सुद्धा या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगल प्रभात लोढा यांच्यावर विश्वास ठेवून अकरा महिने प्रशिक्षण घेतलं, प्रामाणिक काम केलं आणि काम करून जर आज घरचा रस्ता दाखवणाऱ्या नालायक सरकारचा मी जाहीर निषेध करतो. आज अभिलाल देवरे स्वातंत्र्याचा कायदा, कामगार कायद्यामध्ये बसून आंतरराष्ट्रीय युडार लागून सुद्धा जरी एकोणावीस दिवस बलिदान देत असतील आणि धुळे जिल्ह्यामध्ये येऊन जर हा देवेंद्र फडणवीस जर भेट देऊ शकत नाही, याचा अर्थ फक्त देवेंद्र फडणवीसांकडे अभिलाल दादा देवरे यांच्या प्रश्नाचे उत्तर नाही. लाज वाटते त्या देवेंद्र फडणवीसांना. दोन हजार चौदा साली माझ्या धनगर बांधवांना एस टी प्रमाणपत्र देऊ, पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला एस टीचे प्रमाणपत्र देऊ, तुम्हाला आरक्षण देऊ, या धनगरांच्या जीवावर आजपर्यंत मुख्यमंत्री पद सांभाळणारा या देवेंद्र फडणवीसांचा आणि नरेंद्र मोदींचा अभिलाल देवरेकडनं जाहीर निषेध. माझा दीपक भाऊ बोराडे पंधरा पंधरा दिवस अन्न त्याग उपोषण करतात, अभिलाल देवरे सोळा सोळा दिवस अन्न त्याग उपोषण करतात आणि तीन तीन दिवस जर धरणे आंदोलन करत असतील, एकोणावीस दिवस बलिदान देणाऱ्या अभिलाल देवरेंना भेट देऊ शकत नाही या देवेंद्र फडणवीसांचा जाहीर निषेध. लायकी नसणाऱ्या लोकांना मतदान देऊन माझ्या धनगर बांधवांनी आणि महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव बांधवांनी नुकसान केलेली नुकसान केली. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर विश्वास ठेवून पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या रस्त्यावर चालून आणि शिवाजी महाराजांसारखं मूठभर मावळ्यांना घेऊन बलिदान दिलं तरी सुद्धा या देवेंद्र फडणवीसांनी दुर्लक्ष केलं, म्हणून त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, ग्रामपंचायत आणि येणाऱ्या लोकसभाच्या वेळेस सुद्धा या लायकी नसणाऱ्या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करू. रोजगाराची तुम्ही हमी देऊ शकत नाही, शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफी करू शकत नाही, मजुरांना तुम्ही रोजगार हमी देऊ शकत नाही, तर तुम्ही राज्य चालवण्या लायकीच्या नाहीत. आज पावसाने हाहाकार माजवला आहे. आज ओला दुष्काळ तुम्ही जाहीर करा, शेतकऱ्यांना कर्जमाफी करा, त्यांना पाहिजे ते अनुदान द्या, त्यांच्या गुरढोरांना चाराची व्यवस्था करा, त्यांच्या मुलाबाळांना नोकरीची व्यवस्था करा आणि माझ्या शेतमजुरांना सुद्धा रोजगाराची हमी द्या, त्यांच्या घरात अन्नधान्य द्या.
आजपर्यंत कोणताही राजकीय नेता फक्त राजकारण करतो, लायकी नसताना राजकारणारी राजकारण करणाऱ्या विरुद्ध पक्ष आणि सत्ताधारी पक्षांना सुद्धा अभिलाल देवरेचं जाहीर आव्हान आहे. तुम्ही किती दिवस किती शब्द शेतमजुरांच्या बाजू मांडतात? आयुष्यात तुम्ही शेतकऱ्यांची बाजू मांडत असतात, परंतु शेतमजुरांची बाजू मांडत नाही. शेतकरी मायबापाची बाजू मांडत असताना तुम्ही शेतमजुरांची सुद्धा बाजू मांडावी, गोरगरीब जनतेची सुद्धा बाजू मांडावी, सर्व धर्म समभाव तरुणांची बाजू मांडावी, रोजगार हमीची बाजू मांडावी, रोजगाराची बाजू मांडावी आणि बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण देऊन प्रशिक्षण दिल्यानंतर तुम्ही परत बेरोजगार करतात, अशा राज्य आणि केंद्र शासनाचा जाहीर निषेध करावा. माझ्या शेतकरी बांधवांना त्यांच्या बांधावर जाऊन प्रशासकीय अधिकाऱ्यांनी चौकशी करावी, सरसगट त्यांना लाभ द्यावा आणि माझ्या शेतमजुरांना सुद्धा प्रत्येकाच्या घरात अन्नधान्य टाकून त्यांच्या मुलांना आणि त्यांना रोजगाराची हमी द्यावी, प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा आणि सुशिक्षितांनी जर आत्महत्या केली याला सर्वस्व जबाबदार देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदे राहतील. कारण या नालायक एकनाथ शिंदेने आम्हाला फसवलं. आम्ही यांच्यावर फक्त विश्वास ठेवला. हा गोरगरिबांचा नेता आहे, हा रिक्षा चालक आहे, माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावांना शंभर टक्का न्याय देईल म्हणून यांच्यावर आम्ही विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून या नालायकांनी, याची लायकी नव्हती भाजपमध्ये, यांनी शिवसेना फोडली आणि त्या भाजपच्या नालायक लोकांसोबत जुळून आमचं वाटोळं केलं. माझ्या अकरा महिना प्रशिक्षण घेणाऱ्या तरुणांचा रोजगार हिसकवला आणि आज त्याला वेळ देता येत नाही. एकोणावीस दिवस बलिदान देणाऱ्या अभिलाल देवरेला तो भेट देऊ शकत नाही, म्हणून जाहीर निषेध करतो एकनाथ शिंदेचा, देवेंद्र फडणवीसांचा आणि अजित पवारांचा. अरे किती तुम्ही लायकी नसताना आमच्या गोरगरीब जनतेची फसवणूक करणार, किती मतं घेणार? अरे शेतकऱ्यांना तुम्ही माफ करू, कर्ज माफी करू शकत नाही, मजुरांना तुम्ही रोजगाराची हमी देऊ शकत नाही आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून देत देऊ शकत नाही, तर राज्य चालवण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
जर तुम्हाला राज्य चालवायचं असेल तर माझ्या शेतकरी बांधवांच्या हिताचं बोला, माझ्या शेतमजूर बांधवांचं हिताचं बोला, माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांचं हिताचं बोला, अन्यथा येणारा काळ तुमच्यासाठी संकटमय असेल असा अभिलाल देवरेंचा तुम्हाला जाहीर आव्हान आहे. माझ्या शेतकरी बांधवांना तुम्ही लाभ द्या, दिलेला शब्द पूर्ण करा. माझ्या धनगर बांधवांना दिलेला शब्द पूर्ण एस टी प्रमाणपत्र द्या. माझ्या ओबीसी बांधवांना दिलेला शब्द पूर्ण करा. मराठा बांधवांना दिलेला शब्द, आदिवासी बांधवांना दिलेला शब्द, सर्व धर्म समभाव तरुणांमध्ये तुम्ही जातीवादी करणाऱ्या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. गरिबांमध्ये लढाई लावणाऱ्या आणि जातीवादी करणाऱ्या या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण तुम्ही आमच्यात भांडण लावतात आणि स्वतः सत्तेत बसतात. तुम्ही खुर्ची आणि तुम्ही एक लवचिंबुकासारखं चिपकून बसणाऱ्या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण तुम्ही आमच्या तरुणांना रोजगार पासून वंचित करत आहेत, आमच्या शेतकऱ्यांना हमी भावापासून वंचित करत आहे, आमच्या मजुरांना रोजगार हमीपासून वंचित करत आहेत. तुमची लायकी असेल तर तुम्ही आम्हाला तात्काळ उत्तर द्यावा, अन्यथा तुम्हाला संविधान मान्य नाही. संविधान संपवणाऱ्या या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदींना सुद्धा अभिलाल देवरे आणि महाराष्ट्र आणि देशाची जनता संपून टाकेल, तुमचं राजकारण संपून टाकेल. एकोणावीसशे एकोणावीस दिवस बलिदान देणाऱ्या लोकांकडे जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर तुम्हाला तुम्हाला संविधान मान्य नाही असं जाहीर या जगासमोर मांडणारा अभिलाल देवरे ठामपणे बोलत आहे. जर तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करत असाल तर पूर्ण करावा, अन्यथा तुम्हाला संविधान मान्य नाही. तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे विचार आणि शिवाजी महाराजांचे विचार, सर्व महापुरुषांचे विचार तुम्हाला मान्य नाही, त्यांचे विचार मान्य नाही, त्यांचे त्यांचा मार्ग मान्य नाही, संविधान मान्य नाही, तर तुमची लायकी तरी कुठपर्यंत आहे? ह्याच गोष्टीची या जनतेला दाखवून देण्याचा आज वेळ आलेला आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेला जर संविधान मान्य असेल तर तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा, शेतकऱ्यांचा कर्जमाफी करा, त्यांना मदत करा.
मजुरांना रोजगार हमीची द्या, त्यांना अन्नधान्याची मदत करा आणि सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्या आणि प्रशिक्षणार्थ्यांना त्याच आस्थापनावर अकरा महिने प्रशिक्षण करून त्यांना नोकरी उपलब्ध करून द्या. अन्यथा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, अजित पवारांचा धिक्कार असो आणि त्यांचा निषेध असो. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.